सहजीवन शिक्षण संस्थेचे श्रीमान चंदुलाल शेठ प्रायमरी स्कूल खेड यांच्या उडान थ्री या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तरी श्रीमान चंदुलाल शेठ प्रायमरी स्कूल खेड या शाळेतील चिमुकल्यांच्या विविध क्रीडा स्पर्धा आणि गुणदर्शनाचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. आज एकवीस डिसेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजता या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न होईल. संध्याकाळी पाच ते दहा या वेळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी प्रमुख उपस्थित मुरली मनोहर संस्था यावेळी प्रमुख मान्यवर मुरली मनोहर पतसंस्था खेडचे अध्यक्ष संजय वसंत मोदी यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. यावेळी सहजीवन शिक्षण संस्था कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, विश्वस्त विलासभाई बुटाला, चेअरमन राजेशभाई बुटाला यांच्यासह पदाधिकारी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. खेड तालुक्यातील तटकरे सभागृह येथे उडान थ्री हा कार्यक्रम संपन्न होईल. यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांचे कलागुण पाहण्यासाठी आपणही आवर्जून उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलंय. तरी शुक्रवारी सत्तावीस डिसेंबर रोजी नऊ ते दुपारी एक या वेळेत विद्यार्थ्यांसाठी क्रीडा स्पर्धांचं आयोजन देखील करण्यात आलं असल्याची माहिती मान्यवरांनी दिली.